इशू, हाय. काय चाललंय तुमच्या सगळ्यांचं? हा?
सीताफळ.
सीताफळ बनवत आहे. अच्छा, कशासाठी ग?
रुद्रासाठी, त्याला शाळेत न्यायचं.
रुद्रासाठी, त्याला शाळेत न्यायचंय. तू जाते का शाळेत? मग तुझ्या शाळेत नाही सांगितलं का?
नाही.
अच्छा, त्याला बनवून देणार आहे का मग? तो बनवतोय का फळ? तो काय करतोय?
तो काय करतो?
काय करतोय? हा, गोल करतोय. <laughs> नको, त्याला माती नको लावू. आणि तू काय करते बघू मला. तू नुसती माती खेळती बरं का?
नाही खेळत.
तू कामच नाही करत आहे. ते बघ, दीदीने केलं तसं कर. दीदी शिकवते का तुम्हाला सगळ्यांना? मग चांगलं चांगलं करा. आणि दीदीने सीताफळ बघ किती मोठं मोठं केलंय ते. केवढं मोठं सीताफळ केलंय. आणि खाणार कोण आहे का ते सीताफळ? सीताफळ कोण खायला, कोणाला खायला द्यायचं आता? ए इशू, तुला नाही खायचं? रुद्राला द्यायचं का मग? त्यालाच दे बरं.
दीदी, मला लावू दे.
हा, लाव आणि झाल्यावर त्याला द्या. चालेल का? हा, आणि मग आता सगळ्यांना सांग बरं.
झालं दीदी.
इशू, इशू, सगळ्यांना सांग, व्हिडिओ आवडला तर
लाईक करा, सबस्क्राईब करा, बाय.
लाईक करा, सबस्क्राईब करा, बाय.